वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. गणनाथ सरस्वती रवी शुक्र बृहस्पती पंचेतानि स्मरे नित्यं महापातकनाशनं विघ्नेशं विघ्नहर्तारं पार्वती हृदयप्रियं विनायकं गणपतिं देवं तं यजाम्यहं. नमस्कार मंडळी, येणाऱ्या आठवड्यासाठी तुम्हाला सगळ्यांना शुभकामना. येणारा आठवडा तुम्हाला सुखसमृद्धीदायक, आरोग्य संपन्नता देणारा असा जावो या शुभेच्छा देतो आणि मेष ते मीन या बारा राशींच्या साप्ताहिक राशीभविष्याला सुरुवात करतो. मेष ते मीन या बारा राशींचं राशीभविष्य सांगण्यापूर्वी तुम्हाला सगळ्यांना आवाहन करतो की जे आमच्या चॅनलवर पहिल्यांदाच हा व्हिडिओ बघत आहेत त्यांनी कृपया चॅनेल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन यूट्यूबकडून आपोआप तुम्हाला मिळेल. तसेच व्हिडिओवर कॉमेंट नक्की करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि शेअर नक्की करा. व्हिडिओला सुरुवात करूया. मेष ते मीन या बारा राशींचे दिनांक पाच ऑक्टोबर ते अकरा ऑक्टोबर ह्या आठवड्याचे साप्ताहिक राशी भविष्य. मेष रास, ह्या आठवड्यात मेष राशीच्या जातकांसाठी करिअरमध्ये नवीन संधी आणि आवाहनं दोन्ही येणार आहेत. कार्यक्षेत्रात वरिष्ठांशी संवाद साधताना संयम ठेवा. नवीन प्रोजेक्ट हातात येतील, ज्यामध्ये आपली नेतृत्वगुण सिद्ध करण्याला आपल्याला संधी मिळणार आहे. व्यापाऱ्यांनी विशेषतः नवीन भागीदारी करताना योग्य ती काळजी घ्यावी. उगाच घाईघाईत कुठलाही निर्णय घेतल्यास नुकसान होऊ शकतं. आर्थिकदृष्ट्या हा आठवडा चांगला असणार असून खर्चावर नियंत्रण ठेवणे आवश्यक आहे. जुने अडकलेले पैसे या आठवड्यात मिळण्याची शक्यता आहे, मात्र त्याकरता तगादा लावणं गरजेचं आहे. गुंतवणुकीसाठी हा आठवडा चांगला असून रिअल इस्टेटमध्ये केलेली गुंतवणूक भविष्यात फायदेशीर ठरू शकते. शैक्षणिक व बौद्धिक क्षेत्रातील मेष राशीच्या विद्यार्थ्यांसाठी हा आठवडा सकारात्मक असणार असून अभ्यासात एकाग्रता वाढणार आहे. स्पर्धा परीक्षेसाठी मेहनत करणाऱ्यांना चांगले यश मिळू शकते. नवीन विषय शिकण्याच्या नवीन संधी मिळतील. प्रेम व कौटुंबिक जीवनामध्ये नातेसंबंधामध्ये स्थिरता येईल. विवाहित दाम्पत्यांमध्ये छोटे मोठे मतभेद होऊ शकतात, परंतु ते लवकरात लवकर मिटतील. अविवाहितांना प्रेमसंबंधात सकारात्मक घडामोडी दिसतील. आरोग्यदृष्टीने हा आठवडा थोडासा थकवा आणणारा असू शकतो. झोपेची कमतरता त्रासदायक ठरू शकते, तेव्हा पुरेशी झोप घ्या. पोटाशी संबंधित समस्या उद्भवू शकतात, त्यामुळे आहाराकडे योग्य तो लक्ष द्या. सामाजिक व सार्वजनिक जीवन सामाजिक जीवनामध्ये आपली प्रतिभा ह्या आठवड्यात उंचवणार असून मित्रपरिवारात आपला मान राहणार आहे. एखाद्या सामाजिक कार्यात सहभागी होण्याची संधी मिळू शकते. आठवड्याचे ग्रहयोग मंगळाच्या अनुकूल स्थितीमुळे धैर्य आणि नेतृत्वगुण वाढणार असून शुक्राच्या दृष्टीमुळे नातेसंबंधामध्ये सौहार्दपूर्ण असे वातावरण निर्माण होणार आहे. मेष राशीसाठी या आठवड्याचा शुभ अंक आहे तीन व नऊ. शुभ रंग आहे लाल व पांढरा. शुभवार आहे मंगळवार व गुरुवार.
व Mesh Rashi साठी या आठवड्याचा विशेष उपाय, येत्या मंगळवारी हनुमान मंदिरात एक नारळ व पाव किलो गूळ अर्पण करा व ओम हनुमतये नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करा. त्यामुळे हा आठवडा तुम्हाला प्रेरणादायक ठरेल आणि धैर्य आणि संयम या दोन्हीचा समतोल साधलात तर कुठलेही लक्ष तुमच्यापासून दूर राहणार नाही. वृषभ रास. वृषभ राशीच्या जातकांना कामाच्या ठिकाणी नवीन जबाबदाऱ्या मिळतील. यशस्वीरित्या त्या पूर्ण केल्यास वरिष्ठांचा विश्वास वाढणार आहे. व्यापाऱ्यांसाठी आठवड्याची सुरुवात मंदगतीने होणार असली तरी आठवड्याचा शेवट उत्तम आणि चांगला होणार आहे. आर्थिक बाजू स्थिर राहणार असून खर्च जरी वाढले तरी उत्पन्न देखील वाढणार आहे. सोन्या चांदीत गुंतवणूक फायदेशीर ठरेल. प्रवासावर खर्च होऊ शकतो. शैक्षणिक व बौद्धिक क्षेत्रातील वृषभ राशीच्या विद्यार्थ्यांना या आठवड्यात थोडीशी अभ्यासात स्थिरता येणार असली तरीसुद्धा दुर्लक्ष करून चालणार नाही. कला क्षेत्रातील विद्यार्थ्यांना चांगले यश मिळेल. संशोधन करणाऱ्यांसाठी आठवडा उत्तम आहे. प्रेमसंबंधामध्ये स्थिरता राहील व कौटुंबिक वातावरण चांगले राहील. वृद्ध व्यक्तींचे मार्गदर्शन उपयुक्त ठरेल. मुलांबरोबर वेळ घालवल्यास तुम्हाला मानसिक समाधान मिळेल. आरोग्याच्या दृष्टीने आठवडा चांगला असून जुने विकार हळूहळू कमी होतील. मात्र गोड पदार्थ खाल्ल्यास वजन वाढू शकते. तेव्हा सामाजिक व सार्वजनिक ठिकाणी शक्यतो गोड पदार्थांवर नियंत्रण ठेवा. सामाजिक जीवनात आपली उपस्थिती महत्त्वाची ठरणार असून आपले विचार लोकांना पटणार आहेत. एखाद्या कुटुंब समारंभात आपली प्रतिष्ठा वाढीस लागणार असून या आठवड्यात शुक्रग्रहाच्या स्थितीमुळे जीवनामध्ये सौंदर्य, प्रेम आणि आर्थिक स्थैर्य येणार आहे. चंद्राच्या अनुकूलतेमुळे मन प्रसन्न राहण्यास मदत होईल. वृषभ राशीसाठी या आठवड्याचा शुभ अंक आहे दोन व सहा. शुभ रंग आहे पांढरा व हिरवा. शुभवार आहे सोमवार व शुक्रवार. व वृषभ राशीसाठी या आठवड्याचा विशेष उपाय, येत्या शुक्रवारी देवीला अकरा गुलाबाची फुले अर्पण करा व ओम शुक्राय नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा देवीच्या मंदिरात जप करा. त्यामुळे तुम्हाला प्रेम, शांती आणि कृतज्ञता यामुळे तुमचं जीवन अधिक सुंदर बनेल. मिथुन रास. मिथुन राशीच्या जातकांसाठी हा आठवडा कार्यक्षेत्रात नवीन संधी घेऊन येणारा असणार असून ऑफिसमध्ये आपली बुद्धिमत्ता आणि संवाद कौशल्य सिद्ध होणार आहे. व्यापाऱ्यांना परदेशी संपर्कातून ह्या आठवड्यात विशेष नफा मिळेल. आर्थिकदृष्ट्या सकारात्मक असा हा आठवडा असणार असून नवीन उत्पन्नाचे मार्ग सापडतील. शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक करणाऱ्यांना ह्या आठवड्यात चांगला नफा मिळू शकतो. शैक्षणिक व बौद्धिक क्षेत्रात काम करणाऱ्या मिथुन राशीच्या विद्यार्थ्यांना हा आठवडा आव्हानात्मक असून अभ्यासात मन विचलित होणार नाही याची योग्य ती काळजी घ्या. त्यामुळे एकाग्रता वाढवण्यावर भर देणं आवश्यक आहे. लेखन, पत्रकारिता, तंत्रज्ञान क्षेत्रातील विद्यार्थ्यांना उत्तम यश मिळेल. प्रेमसंबंधात गोडवा निर्माण होईल, पण गैरसमज होणार नाहीत याची योग्य ती काळजी घ्या. कौटुंबिक जीवनात थोडे मतभेद संभवतात. ज्येष्ठांचा जरूर सल्ला घ्या. आरोग्याच्या दृष्टीने ह्या आठवड्यात मिथुन राशीच्या जातकांना थोडी सावधगिरी बाळगणं आवश्यक आहे. मानसिक ताण वाढेल, त्यामुळे योग व ध्यानाचा अवलंब करा.
सामाजिक जीवनामध्ये आपली लोकप्रियता वाढणार असून मित्रांसोबत वेळ घालवताना आनंद मिळेल. प्रवासादरम्यान नवीन मित्र जोडते जोडले जातील. बुधग्रहाच्या अनुकूल स्थितीमुळे संवादात यश मिळेल आणि गुरुच्या दृष्टीमुळे शैक्षणिक क्षेत्रात तुम्ही चांगले परिणामकारक काम करू शकाल. मिथुन राशीसाठी या आठवड्याचा शुभ अंक आहे पाच व सात. शुभ रंग आहे हिरवा व पिवळा. शुभवार आहे बुधवार व गुरुवार. व मिथुन राशीसाठी या आठवड्याचा उपाय, येत्या बुधवारी गणपतीला एकवीस दुर्वा अर्पण करा आणि ओम गं गणपतये नमः या मंत्राचा एकशे आठ वेळेला गणपती मंदिरात जप करा. त्यामुळे विचारांमध्ये तुमच्या स्पष्टता येईल आणि संवादातील प्रामाणिकपणामुळे तुमची खरी किंमत लोकांना कळून येईल. कर्करास. कर्क राशीच्या जातकांसाठी हा आठवडा करिअरमध्ये नवीन उत्साह व संधी घेऊन येणारा असून नोकरीतील लोकांना नवीन प्रोजेक्ट हाताळण्याची संधी मिळेल, ज्यामध्ये नेतृत्वगुण तुमचा पुरेपूर सिद्ध होणार आहे. परंतु घाईघाईत कोणताही निर्णय घेऊ नका. व्यवसाय करणाऱ्यांसाठी भागीदारीतून फायदा मिळणार आहे, पण आर्थिक व्यवहार काळजीपूर्वक पार पाडा. आर्थिकदृष्ट्या हा आठवडा मध्यम फलदायक ठरणार असून जुने कर्ज व थकबाकीचे पैसे ह्या आठवड्यात मिळण्याची शक्यता आहे. घरगुती खर्च वाढणार आहेत, परंतु उत्पन्न देखील वाढणार आहे. गुंतवणूक करताना सल्लागारांचं मार्गदर्शन जरूर घ्या. कर्क राशीच्या विद्यार्थ्यांसाठी हा आठवडा विशेष लाभदायक ठरणार असून अभ्यासात एकाग्रता वाढणार आहे व परीक्षेत चांगले यश मिळण्याची शक्यता आहे. कला, संगीत, संशोधन किंवा सामाजिक विज्ञान शिकवणाऱ्यांची चांगली प्रगती ह्या आठवड्यात होणार आहे. कुटुंबासोबत सौहार्दपूर्ण वातावरण राहील. विवाहितांना संबंध सुधारण्यासाठी एकमेकांशी संवाद साधणे गरजेचे आहे. अविवाहितांसाठी प्रेमसंबंधात नवा आरंभ शक्य आहे. आरोग्यदृष्ट्या कर्क राशीच्या जातकांना हा आठवडा सामान्य असणार असून पचनाच्या त्रासामुळे काही त्रास तुम्हाला संभवू शकतो. मानसिक ताण वाढण्याची शक्यता आहे, त्यामुळे ध्यान व योग याचा योग्य तो अवलंब करा. पुरेशी झोप घ्या, त्यामुळे कुठल्याही प्रकारचा मानसिक तणाव आणि ताण वाढणार नाही. सामाजिक जीवनामध्ये तुमची प्रतिष्ठा वाढणार असून मित्रपरिवारात आपला सल्ला मोलाचा ठरेल. सार्वजनिक कार्यक्रमात सहभाग घेण्याची संधी मिळेल. या आठवड्यामध्ये चंद्रग्रहाच्या अनुकूलतेमुळे भावनात्मक स्थिरता राहील व मंगळ ग्रहामुळे कार्यक्षेत्रात धैर्य आणि जिद्द वाढणार आहे. कर्क राशीसाठी या आठवड्याचा शुभ अंक आहे दोन व सात. शुभ रंग आहे निळा व चंदेरी. शुभवार आहे सोमवार व मंगळवार. व कर्क राशीसाठी या आठवड्याचा उपाय, येत्या सोमवारी गणपतीला एकवीस दुर्वा अर्पण करा व ओम गं गणपतये नमः या मंत्राचा गणपती मंदिरात बसून एकशे आठ वेळेला जप करा. त्यामुळे भावना आणि बुद्धी यांचं संतुलन योग्य राखण्यास मदत होईल आणि कोणत्याही आव्हानावर तुम्ही मात करू शकाल.
सिंहरास. सिंह राशीच्या जातकांसाठी हा आठवडा करिअरमध्ये प्रगती देणारा असून वरिष्ठांशी संवाद साधताना आपली स्पष्टता आणि आत्मविश्वास सिद्ध होणार आहे. व्यवसायात नवीन संधी प्राप्त होतील. भागीदारीत काळजीपूर्वक निर्णय घ्या, अन्यथा गैरसमज होऊ शकतात. वाद सोडा आणि संवाद साधा. आर्थिकदृष्ट्या हा आठवडा लाभदायक असून गुंतवणूक व व्यवहारातून नफा मिळणार आहे. घरगुती खर्च जरी वाढले तरी उत्पन्न देखील वाढणार आहे. परदेशातून आर्थिक लाभ होण्याची शक्यता आहे. सिंह राशीच्या विद्यार्थ्यांसाठी हा आठवडा उपयुक्त उपयुक्त असणार असून कला, साहित्य, संगीत व नेतृत्व कौशल्य विकसित करणाऱ्या विद्यार्थ्यांना या आठवड्यात विशेष यश मिळणार आहे. स्पर्धा परीक्षेत चांगले निकाल मिळण्याची शक्यता आहे. प्रेमसंबंधामध्ये स्थिरता येईल. विवाहित दाम्पत्यांमध्ये सौहार्दपूर्ण वातावरण राहील. अविवाहितांना नवा संबंध विकसित होण्याची शक्यता आहे. घरगुती वातावरण आनंददायक राहणार असून आरोग्याच्या दृष्टीने सिंह राशीच्या जातकांना हा आठवडा सामान्य असणार आहे. डोळे, कान किंवा हृदयाशी संबंधित समस्या उद्भवणार नाहीत याची योग्य ती काळजी घ्या. नियमित व्यायाम करा, संतुलित आहार घ्या आणि सामाजिक जीवनात आपली प्रतिष्ठा कशी वाढीस लागेल याकडे लक्ष द्या. मित्रांसोबत संबंध मजबूत होतील. सार्वजनिक कार्यक्रम किंवा समाजकार्य करताना मानसन्मान मिळेल व सूर्यग्रहाच्या अनुकूलतेमुळे ह्या आठवड्यात तुमचा नेतृत्वगुण वाढणार असून शुक्रग्रहामुळे नातेसंबंध आणि आर्थिक स्थिती सुधारणार आहे. सिंह राशीसाठी या आठवड्याचा शुभ अंक आहे एक व पाच. शुभ रंग आहे पिवळा व सोनेरी. शुभवार आहे रविवार व गुरुवार. व सिंह राशीसाठी या आठवड्याचा विशेष उपाय, येत्या रविवारी सूर्याला एक लाल फूल अर्पण करा आणि ओम सूर्याय नमः या मंत्राचा एकशे आठ वेळेला सूर्याच्या समोर उभं राहून सूर्योदयाच्या वेळी जप करा. त्यामुळे तुमचा आत्मविश्वास वाढेल आणि योग्य निर्णय घेण्याची क्षमता देखील वाढेल आणि त्यामुळे तुम्ही सहज यशकीर्ती संपदा प्राप्त करू शकाल. कन्या रास. कन्या राशीच्या जातकांसाठी हा आठवडा कार्यक्षेत्रात नवीन संधी देणारा असून नोकरीत नवीन प्रकल्प हाताळण्याची संधी मिळेल. व्यवसायात विस्तार आणि नवे संपर्क साधण्याची संधी मिळेल. कामात नीटनेटकेपणा दाखवणे आवश्यक आहे. आर्थिकदृष्ट्या हा आठवडा स्थिर असणार असून उत्पन्न आणि खर्च संतुलित राहणार आहे. काही अप्रत्याशित खर्च म्हणजे अचानक येणारे खर्च या आठवड्यात उद्भवू शकतात, तेव्हा त्यासाठी योग्य ते नियोजन करा. गुंतवणूक करताना गुंतवणूकदार सल्लागारांचा सल्ला जरूर घ्या. शैक्षणिक व बौद्धिक क्षेत्रातील कन्या राशीच्या विद्यार्थ्यांसाठी हा आठवडा उपयुक्त असणार असून अभ्यासात लक्ष केंद्रित करून नवीन संकल्पना आत्मसात करता येतील. संशोधन, लेखन आणि संगणक क्षेत्रातील अभ्यासकांसाठी हा आठवडा फायदेकारक ठरणार आहे. कुटुंबात सौहार्दपूर्ण वातावरण राहील. प्रेमसंबंधात गोडवा येईल, पण गैरसमज होणार नाहीत याची योग्य ती काळजी घ्या आणि वरिष्ठांचे मार्गदर्शन जरूर घ्या. आरोग्याच्या दृष्टीने कन्या राशीच्या जातकांना हा आठवडा सामान्य असणार असून पचनासंबंधी त्रास होणार नाही याची योग्य ती काळजी घ्या. नियमित व्यायाम करा, संतुलित आहार घ्या.
सामाजिक जीवनात आपली प्रतिष्ठा वाढणार असून मित्रपरिवारात आपली मदत व सल्ला उपयुक्त ठरेल. समाजकार्य किंवा सामाजिक सहभाग घेतल्यामुळे अनेक प्रकारचे लाभ होतील. आठवड्याचे ग्रहयोग. बुधग्रहाच्या अनुकूलतेमुळे ज्ञान व बुद्धीची वाढ होणार असून शुक्रग्रहामुळे कौटुंबिक व आर्थिक स्थिती सुधारणार आहे. कन्या राशीसाठी या आठवड्याचा शुभ अंक आहे पाच व आठ. शुभ रंग आहे हिरवा व पांढरा. शुभवार आहे बुधवार व शुक्रवार. व कन्या राशीसाठी या आठवड्याचा विशेष उपाय, येत्या बुधवारी गणपतीला एकवीस दुर्वा अर्पण करा व ओम बुधाय नमः या मंत्राचा मंदिरात बसून एकशे आठ वेळेला जप करा. त्यामुळे सतत प्रयत्न करून जे अपयश येतं आहे ते येणार नाही आणि नियम पाळून यशाचा मुख्य मंत्र काय आहे हे तुम्ही ओळखून यशकीर्ती संपदा प्राप्त करू शकाल. तूळ रास. तूळ राशीच्या जातकांसाठी आठवडा करिअरमध्ये समतोल साधण्यासाठी उत्तम असणार असून ऑफिसमध्ये निर्णय घेण्याची गरज भासेल, तरीही संयम राखल्यास मोठा फायदा होईल. व्यापाऱ्यांसाठी नवीन भागीदारीत सावधगिरी बाळगणं आवश्यक आहे. योजना नीट आखल्यास फायदा नक्की होईल. आर्थिकदृष्ट्या तुमची ह्या आठवड्यातील स्थिती चांगली राहणार असून काही अप्रत्यक्ष खर्च उद्भवणार नाहीत याची योग्य ती काळजी घ्या. आधीपासूनच योग्य ते नियोजन करा. उत्पन्न योग्य राहील, मात्र गुंतवणूक करताना विश्वासू सल्लागारांचं मार्गदर्शन जरूर घ्या. त्यामुळे तुमचा लाभ होईल आणि नुकसानीपासून दूर राहाल. घरगुती खर्चावर नियंत्रण ठेवा. तूळ राशीच्या विद्यार्थ्यांसाठी आठवडा लाभदायक ठरणार असून अभ्यासात एकाग्रता राखल्यास चांगले निकाल मिळतील. कला, संगीत किंवा भाषाशास्त्र अभ्यासकांसाठी नवीन संधी मिळतील. प्रेम व कौटुंबिक जीवनामध्ये सौहार्दपूर्ण वातावरण राहणार असून अविवाहितांना नवे संबंध विकसित हो अविवाहितांना नवे संबंध विकसित होण्याच्या नवीन संधी मिळतील. विवाहित दाम्पत्यांमध्ये संवादातून गोडवा निर्माण होईल. आरोग्यदृष्ट्या तूळ राशीच्या जातकांना मानसिक ताण कमी करण्यासाठी ध्यान व योग आवश्यक आहे. झोपेची योग्य ती काळजी घ्या, म्हणजे पुरेशी झोप घ्या. सामाजिक जीवनात आपली प्रतिष्ठा वाढणार असून मित्रमंडळी व समाजामध्ये आपली उपस्थिती महत्त्वाची ठरणार आहे. शुक्रग्रहाच्या अनुकूलतेमुळे सौंदर्य, नातेसंबंध व आर्थिक स्थैर्य राखण्यात तुम्ही यशस्वी व्हाल व बुधग्रहामुळे ज्ञान व संवाद कौशल्य तुमचं वाढणार आहे. तूळ राशीसाठी या आठवड्याचा शुभ अंक आहे सहा व नऊ. शुभ रंग आहे गुलाबी व पांढरा. शुभवार आहे बुधवार व शुक्रवार. व तूळ राशीसाठी या आठवड्याचा उपाय, येत्या शुक्रवारी देवीला एक गुलाबाचे फूल अर्पण करा व ओम शुक्राय नमः या मंत्राचा देवी मंदिरात बसून एकशे आठ वेळेला जप करा. त्यामुळे समतोल आणि संयम साधण्यास तुम्ही यशस्वी व्हाल आणि जीवन शांततापूर्ण राहण्यास मदत होईल. वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या जातकांना हा आठवडा त्यांच्या कार्यक्षेत्रात नवीन आव्हाने आणि संधी दोन्ही घेऊन येणार आहे. नवीन प्रोजेक्ट हाताळताना सतर्क राहणे आवश्यक आहे. व्यवसायात विस्ताराच्या योजना यशस्वी होतील, पण गैरसमज होणार नाहीत याची योग्य ती काळजी घ्या. आर्थिकदृष्ट्या हा आठवडा चांगला राहणार असून जुनी येणी वसूल होतील, मात्र तगादा लावणं गरजेचं आहे. प्रवास किंवा शिक्षणासाठी खर्च होऊ शकतो. गुंतवणूक करण्याआधी सल्लागारांचा सल्ला जरूर घ्या. शैक्षणिक व बौद्धिक क्षेत्रातील विद्यार्थ्यांना हा आठवडा उत्साहवर्धक असणार असून अभ्यासात स्थिरता राहील. नव्या संकल्पना आत्मसात कराल. स्पर्धा परीक्षा आणि संशोधनासाठी अनुकूल योग असून प्रेमसंबंधात गोडवा निर्माण होईल, परंतु गैरसमज होणार नाहीत याची योग्य ती काळजी घ्या. वाद टाळा आणि संवाद साधा. घरगुती वातावरण आनंददायी राहील. विवाह संबंधित निर्णय विचारपूर्वक घ्या. आरोग्यदृष्ट्या वृश्चिक राशीच्या जातकांना ह्या आठवड्यात मानसिक ताण निर्माण होणार नाही याची योग्य ती खबरदारी घ्या. ध्यान, योग आणि व्यायामाचा योग्य ते संतुलन ठेवून अवलंब करा. आहार संतुलित ठेवा. सामाजिक जीवनामध्ये आपली प्रतिष्ठा वाढणार असून मित्रमंडळी आणि सहकारी यांच्याशी तुमचे संबंध चांगले होणार आहेत. समाजकार्य आणि सार्वजनिक कार्यक्रमात सहभाग लाभदायक ठरेल. मंगळ ग्रहाच्या अनुकूलतेमुळे ह्या आठवड्यात धैर्य व जिद्द वाढणार असून शनिग्रहामुळे जबाबदारीची जाणीव होईल. वृश्चिक राशीसाठी ह्या आठवड्याचा शुभ अंक आहे तीन व आठ. शुभ रंग आहे लाल व काळा. शुभवार आहे मंगळवार व शनिवार. व वृश्चिक राशीसाठी या आठवड्याचा विशेष उपाय, येत्या मंगळवारी हनुमान मंदिरात एक नारळ व पाव किलो गूळ अर्पण करा व ओम हनुमंतये नमः या मंत्राचा एकशे आठ वेळेला मंदिरात बसून जप करा. त्यामुळे धैर्य आणि चिकाटी यांच्यामुळे कोणत्याही अडथळ्यावर मात करण्याची क्षमता तुमच्यात निर्माण होईल. धनुरास. धनुराशीच्या जातकांसाठी हा आठवडा करिअरमध्ये नवीन संधी घेऊन येणारा असून यशकीर्ती संपदा प्राप्त करून देणारा असा ठरणार आहे. नवीन प्रकल्प हाताळताना नेतृत्वगुण सिद्ध होतील. व्यवसायात विदेशाशी संबंधित संधी लाभदायक ठरतील. आर्थिकदृष्ट्या ह्या आठवडा सकारात्मक राहणार असून उत्पन्न वाढणार आहे आणि खर्च देखील कमी होणार आहेत. गुंतवणूक करणाऱ्यांसाठी नफा मिळण्याची शक्यता आहे. अचानक लाभ मिळू शकतो. धनुराशीच्या विद्यार्थ्यांसाठी हा आठवडा उत्साहवर्धक असणार असून अभ्यासात मन लागेल आणि नवीन विषय आत्मसात कराल. कला, लेखन, पत्रकारिता व तंत्रज्ञान क्षेत्रात प्रगती होईल. प्रेमसंबंधात गोडवा निर्माण होईल. विवाहित दाम्पत्यांमध्ये संवादातून समस्या सुटतील. घरगुती वातावरण आनंददायक राहील. आरोग्याच्या दृष्टीने धनुराशीच्या जातकांना मानसिक ताण वाढणार नाही याची योग्य ती काळजी घ्या. ध्यान व योग ह्याचा रोज अवलंब करा. नियमित व्यायाम करा आणि सामाजिक जीवनात आपली उपस्थिती महत्त्वाची ठरणार असून मित्रमंडळी व समाजामध्ये आपली प्रतिष्ठा वाढीस लागणार आहे. गुरुग्रहाच्या अनुकूलतेमुळे अध्ययन व ज्ञानवृद्धी होणार असून शुक्रग्रहामुळे नातेसंबंध व आर्थिक स्थिती सुधारण्यास मदत होईल.
धनुराशीसाठी या आठवड्याचा शुभ अंक आहे चार व नऊ. शुभ रंग आहे निळा व पिवळा. शुभवार आहे गुरुवार व शनिवार. व धनुराशीसाठी ह्या आठवड्याचा विशेष उपाय, येत्या गुरुवारी दत्तगुरूंना एक वाटीभर अक्षता व एक पिवळ्या रंगाचे फूल अर्पण करा आणि ओम गुरवे नमः या मंत्राचा मंदिरात बसून एकशे आठ वेळेला जप करा. त्यामुळे सकारात्मक दृष्टिकोन वाढेल आणि तुमच्या कामात सातत्य ठेवल्यामुळे यश प्राप्त होईल आणि हीच त्या गुरुची कृपा आहे असं समजून चाला. मकर रास. मकर राशीच्या जातकांना ह्या आठवड्यामध्ये कामाच्या ठिकाणी स्थिरता व प्रगती येणार असून नव्या प्रकल्पात जबाबदारी वाढणार आहे. त्यामुळे वेळापत्रक आणि नियोजनावर विशेष भर द्या. व्यावसायिकांसाठी विस्ताराचे अवसर निर्माण होणार आहेत, पण जोखीम घेण्यापूर्वी सर्व गोष्टी, सर्व व्यवहार करताना सर्व कागदपत्रांची नीट तपासणी करा. आर्थिकदृष्ट्या हा आठवडा स्थिर राहणार असून उत्पन्न योग्य राहील. खर्चावर लक्ष ठेवल्यास नफा देखील होईल. काही अपूर्व खर्च होण्याची शक्यता आहे, त्यामुळे बचत महत्त्वाची ठरेल. गुंतवणूक करताना काळजीपूर्वक निर्णय घ्या. शैक्षणिक व बौद्धिक क्षेत्रातील मकर राशीच्या विद्यार्थ्यांना हा आठवडा लाभदायक ठरणार असून अभ्यासात सातत्य ठेवल्यास चांगले निकाल मिळणार आहेत. व्यावसायिक अभ्यासक आणि संशोधन क्षेत्रातील विद्यार्थ्यांना ह्या आठवड्यात विशेष लाभ संभवतात. प्रेम व कौटुंबिक जीवनामध्ये सौहार्दपूर्ण वातावरण राहणार असून विवाहित दाम्पत्यांमध्ये छोटे मोठे मतभेद होऊ शकतात, परंतु ते संवादातून सुटणार आहेत. अविवाहितांसाठी नवे प्रेमसंबंध विकसित होण्याची शक्यता आहे. आरोग्याच्या दृष्टीने मकर राशीच्या जातकांना हा आठवडा सामान्य राहणार असून शरीरात थोडासा थकवा जाणवू शकतो, तेव्हा पुरेशी झोप घ्या, नियमित व्यायाम करा आणि संतुलित आहार घ्या. सामाजिक जीवनामध्ये आपली प्रतिष्ठा वाढीस लागणार असून जुनी मित्रमंडळी ह्या आठवड्यात भेटू शकतात. सार्वजनिक कार्यक्रम किंवा समाजकार्य करताना तुम्हाला मानसन्मान मिळेल. शनिग्रहाच्या अनुकूलतेमुळे ह्या आठवड्यात तुमची जबाबदारी वाढणार असून संयम देखील वाढणार आहे. मंगळ ग्रहामुळे कामामध्ये ऊर्जा व धैर्य वाढणार आहे. मकर राशीसाठी या आठवड्याचा शुभ अंक आहे आठ व नऊ. शुभ रंग आहे गडद निळा व काळा. शुभवार आहे शनिवार व सोमवार. व मकर राशीसाठी या आठवड्याचा विशेष उपाय, येत्या शनिवारी शनी महाराजांना एक वाटी काळे तीळ व एक वाटी तिळाचे तेल अर्पण करा आणि ओम शम शनैश्चराय नमः या मंत्राचा शनी मंदिरात बसून एकशे आठ वेळेला जप करा. त्यामुळे तुमचा संयम, मेहनत आणि धैर्य कसे काय वापरावे ह्याचा योग्य तो मंत्र तुम्हाला मिळेल आणि त्याचा पाया मजबूत होईल.
कुंभरास. कुंभ राशीच्या जातकांसाठी हा आठवडा करिअरमध्ये नवीन संधी घेऊन येणारा असून ऑफिसमध्ये सहकाऱ्यांसोबत चांगले संबंध निर्माण होतील. व्यवसायातील योजना यशस्वी होण्यासाठी संवाद व नियोजन महत्त्वाचे आहे आणि त्याचा योग्य तो वापर ह्या आठवड्यात तुम्ही करू शकाल. आर्थिकदृष्ट्या सकारात्मक स्थिती निर्माण होणार असून उत्पन्नात वाढ होईल. खर्च संतुलित ठेवल्यास नफा नक्की मिळवू शकाल. गुंतवणूक सल्लागारांचा योग्य सल्ला घेऊन गुंतवणूक केल्यास नफा देखील मिळेल. काही अप्रत्याशित लाभ ह्या आठवड्यात मिळण्याची शक्यता आहे, म्हणजे अचानक धनलाभ होण्याची शक्यता आहे. कुंभ राशीच्या विद्यार्थ्यांसाठी हा आठवडा उत्साहवर्धक असणार असून अभ्यासात मन लागेल व नवीन विषय आत्मसात करू शकाल. कला, तंत्रज्ञान, लेखन व पत्रकारिता क्षेत्रातील विद्यार्थ्यांना यशकीर्ती संपदा मिळणार आहे. प्रेम व वैवाहिक जीवनामध्ये गोडवा निर्माण होईल. विवाहित दाम्पत्यांमध्ये संवादातून समस्या मिटणार आहेत. घरगुती वातावरण चांगले आनंददायक राहील. आरोग्याच्या दृष्टीने कुंभ राशीच्या जातकांना या आठवड्यात मानसिक ताण कमी करण्यासाठी पुरेशी झोप घ्या. ध्यान व योगा ह्याचा योग्य तो अवलंब करा. रोज थोडा तरी व्यायाम करा. सामाजिक जीवनामध्ये आपली प्रतिष्ठा वाढणार असून मित्रमंडळी व सहकारी ह्यांच्यासोबत तुमचे संबंध चांगले होणार आहेत. सार्वजनिक कार्यक्रमात भाग घेणं केव्हाही तुम्हाला या आठवड्यात लाभदायक ठरेल. शुक्रग्रहाच्या अनुकूलतेमुळे तुमचे नातेसंबंध आणि आर्थिक स्थिती ह्या आठवड्यात सुधारणार असून बुधग्रहामुळे ज्ञान व संवाद कौशल्य चांगले होणार आहे. कुंभ राशीसाठी या आठवड्याचा शुभ अंक आहे चार व सात. शुभ रंग आहे निळा व पांढरा. शुभवार आहे बुधवार व शनिवार. व कुंभ राशीसाठी या आठवड्याचा विशेष उपाय, येत्या बुधवारी श्री गणपतीला एकवीस दुर्वा अर्पण करा व ओम बुधाय नमः या मंत्राचा एकशे आठ वेळेला गणपती मंदिरात बसून जप करा. त्यामुळे स्पष्ट विचार, संयम व सातत्य यामध्ये तुम्ही आपले विचार मांडण्यात यशस्वी होऊ शकाल. मीन रास. मीन राशीच्या जातकांना ह्या आठवड्यामध्ये यशकीर्ती संपदा मिळणार असून नवीन प्रकल्प हाताळताना आपल्या सृजनशीलतेचा योग्य तो उपयोग करा. व्यवसायात नवे संपर्क साधण्याच्या नवीन संधी मिळतील. आर्थिकदृष्ट्या हा आठवडा सामान्य असणार असला तरी काही अप्रत्याशित म्हणजे अचानक खर्च निर्माण होऊ शकतात, परंतु त्यातले जे खर्च टाळणं शक्य आहे ते टाळा, जे आवश्यक खर्च आहेत ते जरूर करा. पण उत्पन्न देखील वाढणार आहे, त्यामुळे गुंतवणूक करताना सल्लागारांचा मार्गदर्शन जरूर घ्या. शैक्षणिकदृष्ट्या मीन राशीच्या विद्यार्थ्यांसाठी हा आठवडा लाभदायक ठरणार असून अभ्यासात सातत्य ठेवल्यास यश मिळेल. संगीत, कला व सृजनशीलतेच्या क्षेत्रातील मीन राशीच्या विद्यार्थ्यांना ह्या आठवड्यात अनेक प्रकारचे चांगले फायदे होणार आहेत.
प्रेम व वैवाहिक जीवनामध्ये गोडवा निर्माण होईल. विवाहित दाम्पत्यांमध्ये संवादातून मतभेद मिटतील. घरगुती वातावरण आनंददायक राहील व आरोग्यदृष्ट्या मीन राशीच्या जातकांना या आठवड्यामध्ये थोडासा थकवा जाणवू शकतो, तेव्हा पुरेशी झोप घ्या. कुठल्याही प्रकारची तणावाची परिस्थिती निर्माण होणार नाही यासाठी आधीच नियोजन करा. योग व ध्यानाचा अवलंब करा. सामाजिक जीवनामध्ये आपली प्रतिष्ठा कशी वाढीस लागेल याकडे लक्ष द्या. मित्रमंडळी आणि सहकारी यांच्याशी संबंध चांगले प्रस्थापित करा. समाजकार्य व सार्वजनिक उपक्रमात सहभाग घ्या. चंद्र आणि गुरुग्रहाच्या अनुकूलतेमुळे ह्या आठवड्यात तुमची मानसिक स्थिरता चांगली राहणार असून अभ्यासात चांगली प्रगती साधू शकाल. शुक्रग्रहामुळे तुमचे नातेसंबंध सुधारणार आहेत. मीन राशीसाठी या आठवड्याचा शुभ अंक आहे सात व नऊ. शुभ रंग आहे पांढरा व निळा. शुभवार आहे गुरुवार व सोमवार. व मीन राशीसाठी या आठवड्याचा विशेष उपाय, येत्या गुरुवारी श्री दत्तगुरूंना अकरा पिवळ्या रंगाची फुले अर्पण करा व ओम गुरवे नमः या मंत्राचा एकशे आठ वेळेला दत्तगुरूंच्या मंदिरात बसून जप करा. त्यामुळे तुमची सृजनशीलता, सातत्य आणि संयम हा वाढीस लागणार असून मोठी मोठी आव्हाने त्यामुळे तुम्ही सहज पार करू शकाल. हे होते मेष ते मीन या बारा राशींचे दिनांक पाच ऑक्टोबर ते अकरा ऑक्टोबर ह्या आठवड्याचे साप्ताहिक राशी भविष्य. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि पुन्हा सगळ्यांना विनंती करू की जे कोणी ह्या आमच्या चॅनेलवर पहिल्यांदाच व्हिडिओ बघत आहेत त्यांनी कृपया चॅनेल सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.